Agro solutionमध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा आपला स्वतःचा आल्याचा प्लॉट आहे आणि मी माझ्या स्वतःच्या आल्याच्या प्लॉटवरती आज एक स्वतःचा एक व्हिडिओ बनवतो आहे. शेतकरी मित्रांनो, आले पिकाला जे बरेचसे शेतकरी म्हणतात की करपा, त्यानंतर पिवळटपणा, त्यानंतर स्ट्रेसमध्ये जाणे आणि जे आहे तर ते सध्याच्या स्थिती या चालू. बरेचसे शेतकरी फोनही करतात, आपण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शनही करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता मी एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की बा काही शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की बा निरोगी प्लॉट हा आहे हा कसं ओळखायचं आणि हे प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या प्लॉटला न्यूट्रिशनचं म्हणजे थोडंसं न्यूट्रिशनचं बॅलन्स आहे, त्यानंतर निमेटोडचा प्रादुर्भाव नाही, त्यानंतर न्यूट्रिशन व्यवस्थित अपटेक होत आहे, कुठल्याही अन्नद्रव्याचा त्याच्यामध्ये फारसा प्रमाणात तुटवडा नाही आहे, तर तो प्लॉट जो आहे तो निरोगी असतो. तर निरोगीमध्ये आपले जे स्टंप आहे तर स्टंप आपल्याला सांगतात की प्लॉट निरोगी कसा असतो म्हणून. शेतकरी मित्रांनो, आता जर बघत असाल तुम्ही, आता हे जो फुटवा आहे हा फुटवा बघा माझा की एक इथापर्यंत फुटवा आहे आणि वरचं जे पान निघतं आहे ते एकदम रुंद टाईपचं निघतं आहे शेतकरी मित्रांनो. आता हे बघा, तर हा फुटवा, हे टोकदार फुटवे जर बघितले, हे बघा आता हे टोकदार फुटवे आहे. टोकदार फुटवे म्हणजे याची शाश्वत वाढ ही सध्या सुरू आहे. शाश्वत वाढ सुरू होऊन आणि याच्यामध्ये न्यूट्रिशनची मॅनेजमेंट व्यवस्थित आहे. त्यानंतर जे आहे तर आले पिकामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. करपा हा आपल्या आले पिकामध्ये थोडाफार प्रमाणात होता, पण आता तितकासा राहिलेला नाही शेतकरी मित्रांनो. आपण त्याच्या वेळोवेळी म्हणजे मध्यंतरी जास्त करपा आला होता, त्यामुळे फवारण्या एक शेड्यूल आपण थोडंसं लवकर लवकर घेतलं, त्यामुळं करपा हा थोडा स्टॉप झाला आणि आता नवीन जे आहे तर नवीन व्यवस्थित ग्रीनरी वगैरे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकरी म्हणतात की बा फुटव्यासाठी तुम्ही काय करतात की बा फुटव्याची जाडी आणि हे जे आहे तर ती योग्य पद्धतीची पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, फुटव्याच्या जाडीसाठी आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंटची फार गरज असते. तर मी आता आपल्याला दाखवू इच्छितो. आता हे माझे फुटवे आहे. आता फुटवे जर बघितले तुम्ही तर हा एकच स्टंप आहे, ही 12-13 जूनची लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्टंपची जाडी जर बघितली तर करंगळीच्या जाडीपेक्षा ही जाडी जास्त आहे याची. हे बघा, माझ्या बोटाच्या जाडीची जाडी ही फुटव्याला आहे. तर फुटव्याच्या जाडीसाठी आपल्याला काय करावं लागतं शेतकरी मित्रांनो, काही मुख्य अन्नद्रव्य आणि द्वितीय अन्नद्रव्य आहे तर त्यांचा समावेश करणं फार गरजेचं असतो. तर त्यामध्ये जर लक्ष जर घेतलं आपण की फॉस्फरस, त्यानंतर पोटॅश आणि त्यानंतर कॅल्शियम, त्यानंतर मॅग्नेशियम आणि सल्फर ह्या अन्नद्रव्यांचा आपल्याला प्रामुख्याने समप्रमाणामध्ये वापर आपल्याला हा करावा लागतो. म्हणजे आपण जेव्हा 2-3 बेसल डोस देत असतो, सुरुवातीला लागवडीला एक, त्यानंतर मध्यंतरी आणि त्यानंतर एक शेवटला, तर त्या बेसल डोसमध्ये या खतांचा वापर करणं फार गरजेचं असतो. आणि त्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो की आपण बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की इतर PGR सोडून वगैरे आल्याचा फुटवा वाढतो किंवा एखादं टॉनिक फवारून किंवा टॉनिक सोडून फुटवाची जाडी वाढते किंवा मॅच्युरिटी, तर हे चुकीचं आहे. आपल्याला जे अन्नद्रव्य आहेत अन्नद्रव्यावरती आपल्याला भर द्यावा लागतो आणि त्यानुसारच आपल्या फुटव्याची जी जाडी असते ती जाडी ही बनत असते. आता तुम्ही बघत असाल फुटव्याची जाडी ही बघा आणि फुटवाची संख्या ही बघा. आणि त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, आता काय झालेलं आहे की आले पिकामध्ये मॅच्युरिटी स्टेज ही यायला चालू झालेली आहे. जर तुम्ही बघितले हे बघा, हुरडे बोंड हे प्रत्येक फुटव्याला हे आहे.
आणि या हुरडे बोंडमुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की आता इथून पुढं आले पिकाला फॉस्फरस जास्त इंटेक होतं, म्हणजे फॉस्फरस जास्त अपटेक होतो. त्यानंतर पोटॅशची मात्रा बऱ्यापैकी लागत असते आणि त्याचबरोबर मॅग्नेशियम आणि कॅल्शियम प्लस बोरॉन तर याचीही मात्रा भरपूर प्रमाणात लागत असते. तर याचं जर आपण म्हणजे आपल्याला असं डेली एक 8 दिवसाचं किंवा 10 दिवसाचं शेड्यूल करणं फार गरजेचं असतं आणि या शेड्यूलमध्ये आपल्याला ते वेळोवेळी आपल्याला हे ते जे आहे तर ते खतं आलटून पलटून जे आहे ते आपल्याला सोडावे लागतात शेतकरी मित्रांनो. आणि त्या तर शेतकरी मित्रांनो या अन्नद्रव्याची फार गरज असते. आणि सध्या काय झालं, आता पाऊस 8 दिवसापासून पाऊस चालू होता आणि त्यानंतर पाऊस आता उघडला. पाऊस उघडल्यानंतर थोडं अळाईचं प्रमाण हे आले पिकावरती दिसून येत आहे. हे बघा, तर अळाईसाठी आपण एक व्यवस्थित आपल्याला एक औषधाची फवारणीची गरज आहे. एक हलकं सलकं बी जर फवारणी जर घेतली अळाईसाठी तरी काही अडचण नाही. आणि त्यानंतर आता ह्यो प्लॉट माझा थोडासा असा पिवळा पडलेला आहे. जे वरतून जर पान जे निघत आहे तर ते पान थोडंसं पिवळं प्रमाणात वाटतं आहे, हे बघा. आणि काही म्हणजे हिरवट आहे, काही पिवळट आहे. हे जे शेत आहे शेतकरी मित्रांनो, हे चुनखडीयुक्त जमीन आहे, म्हणजे याच्यामध्ये चुनखडीचं प्रमाण हे जास्त आहे. तर तुम्हाला जर दाखवलं हे बघा, टोटल चुनखडीचं शेत आहे, त्यामुळे इथं फेरसची डिफिशियन्सी कंटिन्युअसच कमी असते. आपण एक 30-35 दिवसाच्या अंतरानं 500 ग्राम फेरस देत असतो. पण आज मी याला 10 किलो एक मागं 15 दिवसापूर्वी मॅग्नेशियम सल्फेट दिलं होतं 10 किलो, आणि आज पुन्हा आता याला एक 10 किलो जे आहे मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला द्यायचं आहे. आणि त्यानंतरही थोडीफार ग्रीनरी ही व्यवस्थित मेंटेन होईल. शेतकरी मित्रांनो, आले पिकाच्या जे आहे तर फुटव्याची वाढ म्हणजे वर एक्सेस हाईट वाढण्यापेक्षा खाली कंदाची आपल्याला जी आहे तर ती प्रॉपर वाढ होणे फार गरजेचे असते. आणि इथून पुढं आता जितका तुम्ही कंदावरती ध्यान द्याल तितकंतल्या तितकं जास्त आपलं प्रोडक्शन हे हाय होत असतं आणि तितकं प्रोडक्शन हे वाढत असतं. आता इथून पुढं जे 4 महिने झाले, 4 महिन्यामध्ये शाकीय वाढ होत असते, पानांची वाढ, स्टंप फुटवे निघणे ही चालू असतात. आता इथून पुढं जे आहे 4 महिन्यापासून तर खाली आल्याची कंदाची वाढ ही चालू असते सातत्याने. आणि त्यामध्ये आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे व्यवस्थित करणं फार गरजेचं असतं. न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपल्याला जे आहे कंदी फुगवणीसाठी, कंदी वाढीसाठी आणि कंदाला चकाकी आणि वजन येण्यासाठी आपल्याला फार काम करायचं आहे. म्हणजे काम करायचं आहे म्हणजे असं नाही की आपल्याला जास्त प्रमाणामध्ये, कमी प्रमाणामध्ये आणि 8 दिवसात ते 10 दिवसाचं शेड्यूल आपल्याला हे कायम करावं लागेल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.